जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की जेवढा क्रोध करण्यात, वाद घालण्यात, रागराग करण्यात जेवढी शक्ती, जेवढं सामर्थ्य, जेवढी ऊर्जा लागत नाही तेवढी ऊर्जा, तेवढी शक्ती, तेवढं सामर्थ्य हे मौन पाळण्यात लागते असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्याला मौन मौन पाळता आलं पाहिजे, मौन धरता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, आता हे धगधगतं कलियुग आहे, कोणालाच कोणाचं सुख हे बघवत नाही. समर्थ म्हणले प्रत्येक जण प्रत्येक जण दुःखी आहे, का तर समोरची व्यक्ती सुखी आहे म्हणून म्हणून दुसरा व्यक्ती दुःखी आहे, का तर त्याला त्याला सगळं काही सुखसोयी मिळाल्या, मला नाही. हा असा विचार करूनच प्रत्येक जण दुःखी आहे. प्रत्येक जण आपापलं बघत नाही तर दुसऱ्यांचं बघतं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की कोणी सुखी नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थांनी आपल्याला पूर्वीच्या काळी एक श्लोक लिहूनच ठेवला आहे. श्लोक क्रमांक आहे एकशे नऊ. बघा, समर्थ त्यावेळेस एक त्या श्लोकामध्ये समर्थांनी सांगितलं की जनी वाद विवाद सोडून द्यावा, जनी सुख संवाद सुखे करावा, जगी तोची तो शोक संतापहारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. बघा, या श्लोकाचा अर्थ समर्थ सांगतात की लोकांमध्ये वादविवाद करू नये, लोकांमध्ये वादविवाद करून आपली ऊर्जा, आपली शक्ती, आपलं सामर्थ्य खर्च करू नये. ज्या योगी संशय फिटेल व दुसऱ्याला सुख समाधान लागेल, ज्या योगी आपल्या मनातील संशय फिटेल, दुसऱ्याला सुख समाधान आणि शांती लागेल आणि परस्पराबद्दल प्रेम आपुलकी वाढीस लागेल, परस्पराबद्दल प्रेम आपुलकी वाढीस लागेल, नम्रतेचं बोलणं निर्माण होईल, असं सुख संवाद आपल्याकडून झाला पाहिजे, ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे समोरची व्यक्ती ही समाधानी होईल असा असा संवाद आपल्याला करता आला पाहिजे. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की वाद हा सोडून द्या आणि हितकारक हितकारक दुसऱ्याला सुख शांती समाधान होईल असंच संवाद साधा असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की बऱ्याच ठिकाणी जीवन जगताना प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक प्रसंगाच्या वेळेस, प्रत्येक वेळेस आपल्याला कोणी ना कोणीतरी आपल्याला वाद घालायला येतं, आपल्याला डिवचायला येतं. जसं सापाला डिवचलं, सापाची काही चूक नसते, पण सापाला आपण स्वतःहून जर डिवचलं, स्वतःहून जर मारायचा प्रयत्न केला तर तो साप फणा काढतो. तसंच बाहेरची लोक आपल्याला डिवचायला बसलेले आहेत की हा कधी रागराग करतोय, हा कधी वाद घालतोय, मग ह्याचं आणि माझं कधी भांडण होतंय, हे याच्यावरच सगळे सगळी लोक असतात. मग समर्थ म्हणतात की आपण मौन पाळलं ना तर आपल्याला सुख शांती आणि समाधान प्राप्त होते, आपली ऊर्जा, आपली शक्ती, आपलं सामर्थ्य, आपली पुण्याई खर्च होत नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की समर्थ म्हणतात की तोंड हे वजाचं चिन्ह आहे, त्यामुळे आपली पुण्याई वजा होते. त्यामुळे समर्थ म्हणतात की उत्तम आणि योग्य असे शब्दच आपल्या या वाणीतून बाहेर पडले पाहिजेत, दुसऱ्याला सुख समाधान आणि शांती लाभेल आणि असेच आपल्या मुखातून शब्द बाहेर पडले पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्याला मौन पाळता आलं पाहिजे. बघा समर्थ म्हणतात की घरामध्ये घरामध्येही पाच लोक असतात, पाच जणांचे पाच विचार असतात, प्रत्येक जणांचा विचार वेगळा असतो, प्रत्येक जण आपल्याला काहीतरी बोलतो, त्यावेळेस आपल्याला खटकतं आणि आपण वाद घालतो. मग घरातली शांती भंग होते, अशांत होतं घर आणि त्यामुळे मग वादविवाद होतात. मग आपलंही डोकं एक दोन तीन दिवस गरगरतं, तेच तेच विचार आठवतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की शांत राहिलं पाहिजे. कोणीही कितीही आपल्याला वाद घालण्याचा प्रयत्न करू द्या, कोणी कितीही बोलू द्या रागारागाने, तरी आपल्याला शांत बसता आलं पाहिजे. पुढची व्यक्ती, जी व्यक्ती आपल्याशी बोलत असते ती व्यक्ती आपण जर प्रतिसाद दिला नाही, आपण जर काहीच नाही बोललं तर ती व्यक्ती ही आपोआप शांत होते. ती म्हणते प्रतिसादच मिळाला नाही तर मी कशाला वाद घालत बसू, असं होतं म्हणले समर्थ. बघा म्हणले ऑफिसच्या ठिकाणी बॉस लोक हे अहंकारी असतात, त्यांच्याकडे भरपूर सगळं काही असतं, त्यामुळे नोकरांना कामगारांना काही ना काहीतरी बोलत असतात, अपमान करत असतात, त्यांची लायकी आपली लायकी ते दाखवत असतात. त्यावेळेस आपल्याला मौन पाळता आलं पाहिजे. आपण जर त्यावेळेस मौन पाळलं, आपण जर शांत बसलो तर आपण जग जिंकलं आणि सद्गुरूंचं मन जिंकलं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बऱ्याच ठिकाणी म्हणले समर्थ, मैत्रीण असू द्या, मित्र असू द्या, घरात घरातलं असू द्या किंवा बाहेर कुठे गेलं असू द्या किंवा नोकरीच्या ठिकाणी असू द्या किंवा व्यापारधंदा असू द्या, बऱ्याच ठिकाणी आपल्याला मौन पाळता आलं पाहिजे, शांत बसता आलं पाहिजे. भले आपलं बरोबर असलं तरी बाबा समोरच्या व्यक्तीचं तुझंच बरोबर आहे असं म्हणून जर शांत बसलो तर सुख शांती आणि समाधान आपल्याला प्राप्त होणार आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा समर्थ ते समजावून सांगण्यासाठी छोटासा असा बोध देतात. समर्थ म्हणतात की तो एका गावामध्ये एक पती पत्नी होते आणि बघा म्हणले तो पती नेहमी दारू प्यायचा आणि नेहमी पत्नीशी वाद घालायचा. दोन मुलंही त्यांना होती आणि घर संसार वगैरे प्रपंच वगैरे काहीही तो चालवत नव्हता. पत्नी मात्र शेतामध्ये जाऊन काही काहीतरी काम करायची, दूध डेअरीला घालायची, असं करून करून ती संसार चालवत होती. आणि तरीही पती यायचा, तिच्याकडून पैसे मागून घ्यायचा, तिला मारायचा, तिला काही ना काहीतरी बोलत राहायचा, शिव्या द्यायचा. त्यावेळेस मात्र तिला वाईट वाटत होतं. ती श्रवणाच्या बैठकीत होती. तिने सद्गुरूंना निवेदन ठेवलं की मी का अशा वेळ अशा परिस्थितीला, अशा कंडिशनमध्ये, अशा घराच्या वातावरणामध्ये मी कसं राहिलं पाहिजे समर्थ, तुम्ही तर म्हणला की पती परमेश्वर आहे, त्याने किती जरी बोललं तरी आपण काहीही बोलायचं नाही, वाद घालायचा नाही. तुम्ही मला सांगितलं आहे त्यामुळे मी वाद घालत नाही, पण प्रत्येक वेळेस तो माझ्याशी वाद घालायला येतो, मग मलाही माझंही डोकं सटकतं आणि मीही खूप बोलते. त्यावेळेस सद्गुरूंना तिने निवेदन ठेवलं की अशा वेळेस काय करायचं. त्यावेळेस बघा सद्गुरूंनी त्या निवेदनाची पूर्तता केली. सद्गुरूंनी तिला सांगितलं की ज्यावेळेस पती दारू पिऊन किंवा काहीतरी वाद घालण्यासाठी तुझ्याकडे येत असेल त्यावेळेस तुलाही मी औषध देतो. पाण्या एक बाटलीभर सद्गुरूंनी तिला औषध दिलं.
आणि तिला सांगितलं, ज्यावेळेस पती तुझा घरी वाद घालायला येईल त्यावेळेस फक्त या बाटलीतलं बाटलीतलं एक टोपण पाणी औषध प्यायचं आणि तो तो शांत बसत नाही तोपर्यंत ते औषध प्यायचं नाही, फक्त तोंडातच ठेवायचं, असं सद्गुरूंनी तिला सांगितलं. आणि तिने ती बाटली घेऊन आली आणि पूर्ण तिने एक महिनाभर तसंच प्रयोग केला. एवढं घरामध्ये सुख शांती आणि समाधान प्राप्त झालं. तो नवरा बोलायचा बोलायचा बोलायचा, शेवटी पत्नीकडून काहीच प्रतिसाद मिळेना, काहीच तो बोलना बोलना पत्नी, म्हणून तो शांत बसू लागला. असं एक महिना झालं. महिनाभरात तिची ती औषधाची बाटली संपली. त्यावेळेस ती सद्गुरूंकडे परत गेली की सद्गुरू मला अजून दुसरी औषधाची बाटली द्या. त्यावेळेस सद्गुरू गालातल्या गालात हसले आणि सद्गुरू म्हणाले, अगं ती औषधाची बाटली नव्हती, अगं ती पाणी पाणीच होतं, मी तुला औषध म्हणून दिलं, का तर तू पाणी म्हणलं असतं तर तू घेतलं नसतंस, आणि त्यामुळेच तुला मी सांगितलं होतं की ही औषधाची बाटली आहे, तू फक्त भांडण व्हायला लागले, वाद व्हायला लागले त्यावेळेस फक्त एक टोपणभर ते औषध घ्यायचं आणि जोपर्यंत पती बोलायचं थांबत नाही तोपर्यंत ते पाणी गिळायचं नाही, ते मुखातच ठेवायचं. यासाठी मी दिलं, कारण तू तू पाणी तोंडात असल्यामुळे तुला काहीही बोलता बोलता येणार नाही आणि तू बोलूही शकणार नाही, त्यामुळे तुला हा प्रयोग करायला सांगितला. आणि इथून पुढे जर तुला पाहिजे असेल तर तू तुझ्या घरातलंच पाणी पाणी तू पीत घेत जातो मुखामध्ये, आणि जवळ पती थांबत नाही बोलायचं तोपर्यंत ते पाणी प्यायचं नाही. त्यावेळेस ती तिला खूप आनंद झाला. ती परत घरात गेली आणि परत मग मात्र तिचे हळूहळू त्यांच्या घरातले वाद पूर्णपणे संपुष्टात येऊ लागले. तीही पत्नीही पतीच्या नेहमी पाया पडू लागली. त्यावेळेस पतीलाही वाईट वाटू लागलं की आपण एवढं वाद घालतोय, एवढं शिव्या देतोय, एवढं भांडण करतोय, एवढं मारतोय तिला, तरीही ती पती परमेश्वर म्हणून माझ्या पाया पडते, माझ्याशी भ्रशब्दही वालत न बोलत नाही, मी वाद घालतोय तरीही मला उलट बोलत नाही, उद्धट बोलत नाही, रोज दोन टाइम मला जेवण देते, चहा देते, माझे पाय दाबते, माझी सेवा करते, मी एक रुपयाही तिला मिळवून आणून देत नाही, ती मात्र काबड कष्ट करते, शेतामध्ये जाते, जनावरांच्या धारा काढते, दूध डेअरीला घालते, पैसा घे आणते व मुलांचे मुलांचे सर्व काही शाळेचे फिया भरते, घरखर्च चालवते. आणि त्यावेळेस मात्र पतीला लाजल्यासारखं वाटलं आणि त्यानेही सर्व काही दारू वगैरे पैसे बंद केले, जे काही कामधंदा आहे तो प्रामाणिकपणे करायचं ठरवलं. आणि पत्नीला विचारलं की तुझ्याकडे एवढे उत्तमाचे संस्कार कोणी दिले, तू एवढं उत्तमाचं कसं वागतेस, तू उत्तमाचं कसं राहतेस, तू उत्तमाचं कसं करतेस, आज खरंच मी नशीबवान आहे की तुझ्यासारखी पत्नी मला मिळाली, एवढं मी तुला मारलं, एवढं मी तुला बोललं, एवढं मी तुला क्रोध केला, तरीही तू मला उलट बोललं नाहीस, तू मला काहीही काही उलट वाद घातला नाहीस, उलट माझी सेवा केली, माझ्या रोज दोन टाइम तू दर्शन घेते, माझ्या पाया पडते, तू असं कुठल्या कुठल्या सद्गुरूंकडे जाते ते मला सांग. त्यावेळेस त्या ताईंनी ही सद्गुरूंच्या बैठकीचा पत्ता त्या भाऊंना दिला, तिच्या पत्नी पतीला दिला आणि त्यावेळेस तो ही बैठकीत बसू लागला, त्यालाही निरूपण मिळू लागले. अशा तऱ्हेने त्यांचा संसार संसार हा उत्तमाचा चालू लागला. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की मौनामध्ये खूप सामर्थ्य आहे, खूप शक्ती आहे, खूप ऊर्जा आहे.
आणि म्हणून समर्थ म्हणतात की जेवढं क्रोध करण्यामध्ये ऊर्जा, क्षमता आणि सामर्थ्य लागत नाही तेवढं मौन म्हणजे शांत बसण्याला ऊर्जा, क्षमता आणि सामर्थ्य लागते. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जो ज्याने मौन पाळले त्याने जग जिंकलं आणि सद्गुरूंचं मन जिंकलं, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्याला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस हे मौन पाळता आलं पाहिजे. मौनामुळेच आपल्याला सुख, शांती आणि समाधान प्राप्त होते. आणि म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी आपल्याला शांत बसता आलं पाहिजे की जेणेकरून सगळं वातावरण गढूळ होण्यापेक्षा शांत होतं आणि वर पाणी मग जसं पाणी पाणी गढूळ असल्यावर कसं खराब वाटतं, पण शांत बसल्यावर पाणी स्वच्छ होतं, तसं आपल्याही मना आपण शांत बसले की आपलेही विचार पायाखाली जातात. म्हणून समर्थ म्हणतात की मौन पाळता आलं पाहिजे, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.